The Daily Update News.
लोही रामनगर येथील प्रतिष्ठित नागरिक आणि सध्या मुंबई मंत्रालयात स्वीय सहाय्यक म्हणून कार्यरत असलेले राजू काळे यांच्या घरी गेल्या 20 वर्षांपासून महालक्ष्मीची स्थापना केली जाते. ही परंपरा त्यांच्या आई अंजनाबाई काळे यांनी सुरू केली होती. आज ती परंपरा राजू काळे यांच्या पत्नी वंदना काळे मोठ्या श्रद्धेने आणि उत्साहाने पुढे नेत आहेत. मुंबई आणि अमरावतीसारख्या मोठ्या शहरात वास्तव्यास असूनही काळे कुटुंबियांचे गावाशी असलेलं नातं अधिक दृढ आहे. लोही येथील ग्रामस्थ दरवर्षी महालक्ष्मीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. धार्मिक वृत्तीचे राजू काळे यांनी कारखेडा येथे जागृत मारुती देवस्थान स्थापन केले. या उपक्रमाला त्यांचे दिवंगत मित्र पत्रकार सुनील हजारे यांनी साथ दिली होती. दरवर्षी डिसेंबर महिन्यात इथे भव्य धार्मिक कार्यक्रम आयोजित केला जातो, ज्यात हजारो भाविक सहभागी होतात आणि महाप्रसादाचा लाभ घेतात. समाजाभिमुख वृत्तीचे राजू काळे हे गावाच्या विकासासाठी सतत प्रयत्नशील असून नवनवीन उपक्रमांद्वारे सामाजिक कार्य करत राहतात. त्यामुळे त्यांचं योगदान गावकऱ्यांमध्ये नेहमीच कौतुकास्पद मानलं जातं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.